भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा गुलाम है.
बिना चैन का रे, प्यार बिना चैन का रे, सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला अरे प्यार.
अरे बापरे.
सर्व जेवण गेली आहे आणि आता दीपाली आणि दीपालीच्या मैत्रिणी सर्व जेवूक बसली आहे.
हा.
दीपालीच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
ओके,
जेवण झाले मस्त. आकाशरावांचं नाव घेत जेवण करते फस्त.
शाबाश.
बस.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, आज हा मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या तुमका सर्वांका खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ खा आणि आमका गोड गोड कमेंट करा, आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतो. आणि आजचो व्लॉग स्पेशल होणार आहे, कारण आजच मकर संक्रांत आहे आणि आजच दीपाली हळदी कुंकू घालता. तर दीपालीचे मैत्रिणी, आमच्या बिल्डिंगचे बायका वगैरे सर्व येणारच, प्लस वानाता काय वाटणारा तर सर्व तुमका या व्हिडिओत बघूक मिळणार. पण त्याच्या अगोदर आता दीपाली जेवण बनवणार, त्याच्यानंतर आम्ही तिघा मिळून सर्व थोडंसं डेकोरेशन करणार, जास्त नाही. त्याच्यानंतर रात्री जेवण पण हा, म्हणजे ह्यांचे मैत्रिणी येणार आहेत त्यांच्यासाठी जेवण हा, आमच्या बिल्डिंगवाल्यांसाठी पण हा, पण जे जेवणार नाही त्यांच्यासाठी स्नॅकमध्ये काहीतरी आणणार आहोत. तर असा भरगच्च कार्यक्रम हा. परत ह्यांच्याने पण ठरवले नाही काहीतरी गेम वगैरे ठेवायचा लेडीजचा. मी काय नसणार आहे गेममध्ये ह्यांच्या, ही काहीतरी करणार आहेत व्लॉग वगैरे दीपालीच नंतर कंटिन्यू करीत, पण त्याच्या अगोदर आम्ही कंटिन्यू करतो व्हिडिओ. तर चला, let's go
Let's go.
Let's go.
let's go.
जाता.
म्हणजे कामा का आता आमच्या तयारी करू का?
तयारी करायला.
चला आता पूजा करणार ना दीपाली पहिली.
Let's go.
हो.
तर दीपाली आता
आणि आज सगळी ब्लॅक कलरचे ड्रेस घालणार चौघ.
Happy Makar Sankranti. पप्पाने
आणि आज
हा, आणि
आधीच ब्लॅक
पप्पाने आताच घातला.
फोटोशूट पण हा आमचो. आम्ही सर्वांनी ब्लॅक कपडे घेतलं. दरवेळी दीपालीच घ्यायचा, तर ह्या आमका काहीतरी खटकला की फक्त दीपालीच कशाक, आम्ही पण घालूया. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी ब्लॅक कपडे घेतलं. मी तर आतापासूनच ब्लॅक झालोय. तर मंडळी, आणि आमचे काय काय ड्रेस हत काय हत ते नक्की तुम्ही बघा, आणि कोण एक नंबर हा तर आवर्जून सांगा.
आणि नक्की सांगा.
तयारी आहे चालू केल्याने या पूजेची. दीपाली पूजा करता आणि तेका मदत करता आमचा जिया. पूजा आमच्या झालेली आहे, घरच्या देवाची पण झाली आहे पूजा, आणि हय पूजा पण मांडल्या ना आणि पूजा केल्या ना. आणि तुमका हय दिसत असात आता की दीपाली काय वाटणार आता. ह्या बघा, स्वच्छतेचा मंत्र दीपाली देणार आहे
यूज आहे ना ते, युजेबल.
आणि युजेबल आहे. आम्ही ठरवलं होतं गेल्या वर्षी असे डबे बिबे काय द्यायचा नाही, एकदम युजेबल द्यायचा, म्हणजे यूज होणार आहे अगदी.
डबे बिबे नाही द्यायचे
तर त्याच्यासाठी आम्ही हे हँडवॉशचे डबे घेतलं.
म्हणजे हँडवॉश नाही आहे.
तरी काम
हँडवॉशचे पाऊच, हे दीपाली तू बरोबर हँडवॉशचे पाऊच देऊ हवे होते.
फ्री त्याच्यासोबत.
नाही.
हा, त्याच्याबरोबर देऊ हवे ना.
नाही जात घालायला द्यायला पाहिजे होते.
हा घालूनच देऊ बाबा आता, चला भरून.
भरून.
हा तेच
काय
डायरेक्ट यूज. डायरेक्ट करा यूज.
तर मंडळी आता हे पूजा तर झाली आहे दीपालीची. दीपाली झाली ना पूजा?
होय होय.
तर आता जेवणाचा दीपाली बघित आणि त्याच्यानंतर आम्ही आमचा डेकोरेशनला. दीपाली झाला की नाही जेवण?
होय होय झाला यावा.
काय काय हा बघूया आज,
आज कोशिंबीर हा.
बघूया. वा,
त्याच्यानंतर mix veg.
Mix veg,
mix veg हा. गोडमध्ये शिरा आणि वरण आणि भात बस.
पनीरची मटर पनीर का मिक्स व्हेज?
नाही, मिक्स व्हेज हा.
बाकी काय दिसतच नाही.
बाकीचे पण ते कलरफुल आहेत ना म्हणून तुमका दिसतंय.
हा हा नाही नाही, हा हा मिक्स व्हेज हा. मजा येणार आज. आर्ट चालू हा. काय केलास? भावीचा, जियाचा नाही, जिया बिचारा नाही करणार. काय आर्ट केलास? बापरे, एवढी पकाव तर मी कधी बघितलीच नाही. चांगली का ह्या असा करूचा होता.
करायचं होतं असं झाले.
आई शपथ. <laughs> तर चला ह्या उठवा आता, जेवूया आपण आणि नंतर बाकीचा करूया. चला. तर मंडळी एक गोष्ट तुमच्याशी शेअर करताना लय आनंद होता, कारण एका एकांकिकेत मी भाग घेतलाय. मी त्या ह्याच्या एकांकिकेत माझा छोटंसं रोल हा आणि ती एकांकिका 25 जानेवारी आचार्य अत्रे रंगमंदिर कल्याण का हा आणि त्या एकांकिकेत माझा छोटंसं रोल हा. तर मंडळी त्या एकांकिकेत माका भूमिका कशी मिळाली आणि कशासाठी मी त्याच्यात काम करते तुमका सविस्तर सांगते. तर मंडळी स्टेजवर जाणे, स्टेजवर बोलणे ह्या माका अजिबात जमत नाही, माका अजिबात स्टेज डेअरिंग नाही. त्याच्यासाठी मी ना आमच्या Dombivliच्या वेद अकॅडमीत मी ॲडमिशन घेतले आणि त्याच्यात 6 महिने सलग क्लास चालू होते. दर रविवारी क्लास असायचे. तर ते आमका सर्व शिक्षण वगैरे द्यायचे, कसा अभिनय करायचा काय तर सर्व दिल्याने. त्याच्यानंतर आता हा 6 महिने कंप्लीट झाले. त्याच्यानंतर आता नाट्यरंग महोत्सव ह्यो लय मोठो प्रोग्राम हा आणि त्याच्यात एकांकिका हा, अभिवाचन हा, त्याच्यानंतर विनोदी स्किट 2.5-3 तासाचो असो तो भरगच्च कार्यक्रम हा. आणि त्या ब्लॅक पब्लिसिटी ह्या एकांकिकेत माझो छोटोसो रोल हा. म्हाका चांगली ॲक्टिंग येत नाही म्हणून तेंच्यांनी म्हाका एक छोटोसो रोल दिल्यानी हा. तर ठीक आहे, छोटो दिल्यानी हा, पण तेंका मी एक अट सांगले, छोटो दिलास पण मी तो माझ्या मालवणीतच डायलॉग बोलणार. दुसऱ्या बोली भाषेत ते डायलॉग होते, पण मी ती पूर्ण स्क्रिप्ट चेंज करून आमच्या मालवणीत घेतलं, कारण मी मालवणीत कम्फर्टेबल आहे. मी बोलान तर मालवणीतच बोलान आणि त्यांच्यानी ते मान्य झाले आणि दिल्याने. तर म्हणजे म्हाका छोटो रोल दिल्याने हा, म्हाका भीती वाटता, पण मी तुमच्यासाठी तो रोल मी आमच्या मालवणीत एकदम चांगलो करण्याचा प्रयत्न करते. पण तुमका एक काम करूचा, जेव्हा माझी त्या नाटकाच्या ब्लॅक पब्लिसिटीच्या वेळी एंट्री असतात तेव्हा टाळे आणि शिट्ट्यांनी माझं स्वागत करा आणि अक्षरशः थिएटर दणाणून सोडा. जसं सचिन तेंडुलकर किंवा धोनी खेळू का उतरतात तेव्हा धोनी धोनी किंवा सचिन सचिन असा जयघोष होता आणि स्टेडियम दणाणून जाता, तसा थिएटर आचार्य अत्रे रंगमंदिर दणाणून सोडा आणि स्वीट फॅमिलीची आमची ताकद दाखवा. मी नंबर देते आणि आजपासूनच बुक करा आणि बुक करताना आवर्जून सांगा की आम्ही स्वीट फॅमिलीसाठीच येतो आणि त्यांका तुम्ही छोटो रोल दिलास त्यांका अजून एक रोल द्यावा, हे तुम्ही बुक करताना नक्की सांगा आणि मग माका अजून एक रोल मिळात आणि त्याच्यानंतर मी चांगली प्रॅक्टिस करून स्टेजवर एक चांगलं काम करेन आणि माझी जी भीती वाटता स्टेजची ती पण भीती जाईल आणि याच्या पुढे पण मी चांगल्या स्टेजवर येईन आणि इंटरव्ह्यूसाठी वगैरे जाईन, कारण इंटरव्ह्यूसाठी पण मी जात नाही, माझ्यात कॉन्फिडन्स नाही तेवढं, तो कॉन्फिडन्स पण येऊ देत. तुमच्या प्रेमामुळे तर आपण सर्व होत. आणि या नाट्यरंग उत्सवासाठी दीपाली, भावी, जिया सर्व माझा नाटक बघूक येणारच, तर तुम्ही पण येवा, sweet family म्हणून येवा आणि दणाणून सोडा. चला मी जास्त बोर करत नाही, जाऊया पुढचा प्रोग्राम हा आपण जेवूक जाऊया. तर दीपालीने हे जेवण वाढू घेतलंय ना, हे आज ताट कोणासाठी?
आज देवासाठी.
नंतर देवाचं झाल्यानंतर कोणासाठी?
पुन्हा कर. नाही, माझा उपवास नाही, माझा काय आज उपवास नाही आहे.
कोणासाठी? हे बाबा त्या तेलात गेला माझा पाणी, जोरात फेकलाय ना मी.
त्याच्यात
देवा महाराजा मान्य करून घे आपलं आणि सुखी ठेव.
तर ही जेवतं तिगवली आता स्टार्ट केलं आणि यांच्याने घेतले ह्या देवाचा.
देवाचा मी घेतलाय जेवण.
आणि हय लक्षिता बसला का लक्षिताचा उपवास हा आज एकादशीचो
एकादशी आज अशी बघा.
वास.
उपवास हा मग मैत्रिणीचो आज एकादशीचो.
मग
जियान आता सुरुवात केली.
तू लक्षिता क्या खाती है घर में एकादशी में?
नहीं, मतलब उपवास नहीं है, पर चावल खाना नहीं चाहिए, रोटी खानी.
तर चावल खायचंय, रोटी तर आम्ही 10 खाऊ शकतो.
चावल खाय,
त्यांचा त्यांचा वेगळा असणार, आपला वेगळा, त्यांची हे वेगळे असणार रूढी परंपरा.
रोटी खा सकते हैं. हा त्यांचं वेगळं. तर लाडू आणि तिळगुळ भरूचा यांचं काम एकदम जोरात चालू आहे. जे मापात वर उपडी पापडी करू नको.
अरे.
तर काम आहे जोरदार चालू आहे. दीपालीचं लक्षच नाही हा. ह्या बघा बाहेरची लादी पूर्ण पुसता. आता दीपालीचा मेकअप करूसाठी संयुक्ता इलिया, संयुक्ता मॅडम खैसून ताड देव ना, खास मुंबईवरसून इलेली.
हे आवाज नको करू. काढते लांब
पण ही आपली गावालीचा म्हणजे मालवण ना, मालवण मसुऱ्याची जा, आपली जा गावाली.
मालवण मसुरा.
मेकअप केल्यानंतर दाखवतो.
नंतर.
ओके, आणि आवडलं तर नक्की संयुक्ता का कॉल करा, नंबर आम्ही देऊ.
तर गाईस हे आमचं कलेक्शन आहे,
हे बा असं बनवायचं आहे.
कॉम्बो आहे. म्हणजे हे आधी आम्ही इथे मध्ये टाकू, नंतर हे असं बाजूला आणि हे असं कोपऱ्यात आपल्या ही पूर्ण वॉल अशी आम्हाला डेकोरेट
हा हे करायचं, हे सर्व त्याच्या
आणि हे
करायची
आणि हे त्याच्यात
सगळं
आणि हे असं बाजूला इथे करायचं डेकोरेट.
सर्व सामान येणार. ते नाही, ते तिकडे भिंत खराब आहे, इकडेच करूया. हे आपण हे एक लावायचं, त्याच्या
ठीक आहे, मग इथेच करूया.
खूप वरती लाव.
बाजूला तिळगुळ घ्या,
त्याच्या
हळदी कुंकू आहे ना,
गोड गोड बोला.
हळदी आणि कुंकू कुठे गेलं हे बघ कुंकू.
हळदी haladi kunku, हा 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 असं हे हळदी,
तर थांबा गाईस, मी तुम्हाला असे पासून
वरती लावूया कसं खाली सगळं गेलं.
हे हळदी कुंकू आणि ते हळदी आणि हे कुंकू असं आहे ना.
दाखवते. हा असंच
ओके ओके चालेल, ठीक आहे.
असं पतंग लावायचं आहे.
ते पण आहे पतंग पण.
हा, मी हे घेतलं ह्याच्यात नाही आहे तर.
हे ते पतंग तिथे लावूया समोर पप्पा, समोर गाईस आम्ही लावू शकतो हे.
हा हे इकडे लावूया समोर.
इकडे.
हा हा, इकडे लावूया, मस्त वाटेल.
हा, इथे एक लावूया.
पण आहे, तिळगुळ पण आहे, हळदी सुद्धा
काय तिळगुळ खा गोड
हळदी पण आहे
आहे,
गोड म्हणा.
ते सर्व.
कुंकुम पण होती यार, कुठे गेली कुंकुम?
हे पप्पा, हे ना रिअल वाटतं ना.
हा, लाडू खरेच वाटतात यार.
थांब दे. अरे येत नाही.
<laughs> अरे लाडू येत नाही. तर मंडळी आता आम्ही हे सर्व आम्ही आता अरेंज करतो आणि नंतर तुमका दाखवतो. चला मंडळी, आता फायनल दीपालीचा लुक झालेला रेडी, तुम्ही बघू शकता.
बघा संयुक्ताने केलाय.
ह्या बघा, संयुक्ता आघाडी यांच्यानी ओपन केल्याने आणि त्यांचा हे लुक, साडी
साडी, ड्रेपिंग आणि मेकअप वगैरे मस्त एकदम.
तुम्ही बघू शकता शोभा. आणि कसं मेकअप झालं कमेंटमध्ये सांगा. आणि ही पण काळे ड्रेस घालून फोटोशूटसाठी रेडी झालेले आहेत. आणि आता वाजले आहेत 6:45,
7 वाजता आम्ही टायमिंग दिलाय
7 वाजता आम्ही दिला होता. आता रेडी झाला, आता आम्ही फोटो काढून जाणार, ते फोटो काढून येणार आणि त्याच्यानंतर हळदी कुंकू चालू होणार. आणि मी पण काळा घातलाय, तर तुमका दाखवतोय नंतर. हां
गाईस, कोण एक नंबर आहे ते सांगा.
ते सांगा. हा
ते सांगा, मी पण दाखवतोय. हे बघा यांचे लोक आहेत. घरात आमच्या लाईटीचा इश्यू झालो, म्हणजे लाईट एवढी चांगली नाही होती आणि डेकोरेशन पण आमचा खास नव्हता. हे इले होते होय ना, डेकोरेशन चांगला नव्हतं ना, <laughs> त्यांका डेकोरेशन आमचा एवढा केलेला आवडला नाही, म्हणून आम्ही आता स्टुडिओतच येलो.
नाही नाही नाही. रेडी, स्माइल बेटा, मोठी स्माइल, मोठी, अजून मोठी.
असा असा
असा असा
येस, रेडी.
असा
अरे तेच स्माइल दे.
इस्माईल इस्माईल Jiya,
जास्त Yes yes, ready, smile smile smile, अजून same, one more, one more, one more.
Fake smile नको. Deepali smile.
Yes, ready, <laughs> अजून जवळ घे, जवळ घे, अरे जवळ सरक फक्त.
माझा फोटो झाला आता.
हा बस, look at each other, smile.
नको, सर्दी व्हायची भीती वाटते, कारण की रोहितकडे जाते ना, तो एवढा गारवा असतो ना, काय विचारू.
या आमच्या कांबळे काकी आहेत बिल्डिंग मधल्या, आणि ह्या पण काकी आहेत आमच्या बिल्डिंग मधल्या. पहिला नंबर लावला आहे यांच्याने.
पहिला नंबर तुम्ही लावला.
हो, पहिला नंबर लावला आहे आज.
तर दीपालीचे सर्व मैत्रिणी आणि आमच्या बिल्डिंग मधले सर्व इलेले आहेत.
आणि बिल्डिंग मधले सगळे एकत्र आज.
तर दीपाली पहिली आधी ओळख करून देते यांची सर्वांची, होय ना?
हा, कसं सुरुवात करू?
इकडनं कर ना सुरुवात.
हा, तर ह्या आमच्या काकी आहेत कणकवलीच्या.
हे आमच्या बिल्डिंगच्या, आमच्याच गावाले आहेत.
त्याच्यानंतर आमचे शेजारी पूजा, पिंकी ताई आमची, साक्षीची मम्मी,
त्रिपाठी, सावंत, सावंतीन.
हा सावंत, रीना, तृप्ती, त्याच्यानंतर अरुणा, पल्लवी, पल्लवी, दोघे पल्लवी आणि सोनल. ही मैत्रिणी आहे, ही मैत्रिणी आहे, हे सगळे बिल्डिंग मधले आहे.
हा, हे सर्व मैत्रिणी आहेत. हे सर्व पाचही मैत्रिणी आहेत दीपालीचे आणि हे सर्व आमच्या बिल्डिंग मधले.
हा, रुपाली नाही तिकडे. आणि सगळ्यांना सांग गोड गोड बोला म्हणून, तर मी नाही बोलणार, मी देणार फक्त.
तो म्हणतो मी नाही बोला, मी देते म्हणता फक्त.
तेच म्हटलं, बोल.
हा,
काय बोलायचं?
जिया
अगं मोठ्याने
हे काय?
बोल, तिळगुळ घे, गोड
बोल.
खोलून ठेवले ते.
गोड बोला.
जिया
अच्छा खोललेस तू, खोललेस. जिया नाही बोलणार.
भावी बोलली असते.
तिळगुळ घेतो आणि गोड गोड आम्ही बोलतो.
हा, भावी बोलले असते. हो.
गोड गोड बोला.
आईला म्हणणार मी नाही बोलणार.
जिया फक्त माऊ बरोबर चिवचिव करते.
एकाच क्लासमध्ये आहेत का त्या?
नाही, तिची मांजर.
मेरे को कंपनी मिलेगा, ऐसे अकेले जाती हूँ.
अरे असं बोल रे जिया, घेऊन ये ना जिया.
सर्वांनी आता जेवण जायचा.
हा.
कंपनीसाठी आम्ही हय वाढला जेवण आणि बाकीच्या मंडळींका बाहेर वाढला जेवण. मस्त करायचा.
मस्त आहे ना, मस्त करायचं सगळ्यांनी.
यमक जुळवला.
हा मग काय.
ते कंपनी आमच्या आतमध्ये बसल्यात आणि आमच्या बिल्डिंगमधले सर्व हे बसल्यात. कसं आहे जेवण? खाना कैसे आहे?
छान आहे, एकदम मस्त. छान आहे, छान आहे, छान आहे, टेस्टी आहे.
नक्की ना? म्हणजे कसं आहे ते आत्ता छान म्हणून सांगा, नंतर मग काय ते कॅमेरा बंद झाल्यानंतर काय ते सांगा. आता आहे दुसरी पंगत बसली आहे. एक पंगत उठली आणि त्याच्यानंतर दीपालीची आणि आमची सर्वांची पंगत बसात मग, होय ना? लास्टची तिसरी पंगत. हे मागून घ्यावा काय, लाजू नको. तर मंडळी आता सर्व जेवून गेली आहेत आणि आता दीपाली आणि दीपालीच्या मैत्रिणी सर्व जेवूक बसली आहेत.
हा हा, त्याच्यात पण आहे एक आहे याच्यात. हा वाढ ना एका प्लेटमध्ये नको वाढू.
दीपाली तू पण बस.
दीपाली इथे बस तू, इथे इथे घ्या.
हो हा, त्यांच्या प्लेटमध्ये नको, ते नाही खाणार.
आणि आता फक्त उरली आहेत दीपाली आणि दीपालीचे सर्व खास मैत्रिणी. एक मैत्रीण वाटतं जेवून गेली वाटतं.
ते गेले, जायचं होतं.
तर आता मी त्यांना एक टास्क देतोय, सगळ्यांनी आपल्या आपल्या नवऱ्यांची नावं घ्यायची. चालत ना?
हो नक्की.
हो.
हो. पहिलं कोण येणार?
पहिलं कोण घेऊया? मी घेऊ?
हा तुम्ही घ्या.
ओके घेते. हा
ही कोण आहे दीपाली? काय बोललं ते कोल्हापूरची?
कोल्हापूरची लवंगी मिरची.
अगं बाई,
हा ही कोल्हापूरची आहे. हे आमची कोल्हापूरची आहे दीपालीची मैत्रीण. ओके हा घ्या ना.
घेऊ का? ओके. हा, दीपालीच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम, जेवण झाले मस्त, आकाशरावांचं नाव घेत जेवण करते फस्त.
ओके शाबाश.
नवऱ्याचं नाव पण घेतलं बघा, जेवताना आठवण पण काढली.
हे सगळं आहे ते संपवायचंय फक्त.
हो
फस्त करा सर्वांनी.
हो हो.
हो नक्की.
आता कोण? तृप्ती.
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली साखरेची परात. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली साखरेची परात. महेशरावांचं नाव घेते दीपालीच्या घरात.
अरे वा,
अरे शाबाश.
माझी मैत्रीण.
मी थोड्या वेळाने घेते.
हा तुम्ही पाठ करा, गुगल सर्च मारा.
मला मी पण नंतर घेणार आहे.
हा नाही नाही दीपाली घे.
घे घे लास्ट.
हे नाही नाही तर मी जेवणार नाही.
हा कदाचित.
तर मंडळी सर्वांचा आता जेवण झाला आणि आता प्रोग्राम हा गेम गेम.
हा.
हा ओके ओके.
ह्याचा गेम हा.
तर आता यांचे
तर गाणं लावणार, ते गाणं स्टॉप झाल्यानंतर ते टॉयज आहे, ते कोणच्या हातात असेल ना त्याला टास्क देणार एक, ते कम्प्लीट करायचं त्याने.
ओके हे तयार ना?
Yes!
शाबाश.
दे इकडे, दे इकडे, अनुष्का दे इकडे.
स्टॉप.
हे स्टॉप.
ऐसे तो सताए ना, देखूं तुझको चैन आता है. साहिबा नींदे विंदे आए ना, रातें कटी जाए ना, तेरा ही ख्याल दिन रैन आता है. बस.
वाव यार, जबरदस्त जबरदस्त यार. आणि आवाज पण एवढा भारी आहे ना खरंच.
आणि ते लिरिक्स.
वा वा, अरे शाबाश.
चलो.
चॉकलेट.
या आरोहीला चॉकलेट.
विनरला चॉकलेट.
हा, विनरला चॉकलेट भेटणार.
ए स्टॉप.
जिया, जिया.
हा, जिया, जिया काय सांगते?
जिया काय करता?
करेल.
चालेल चालेल.
एक नंबर गाणं.
तर आता जियाचं टर्न येलो आणि जिया आमचा डान्स करता. शाबाश शाबाश शाबाश. ए चॉकलेट दे.
ए शॉर्टमध्ये हे घे.
भावी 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 डान्स कर, भावी डान्स कर, चल.
नाहीतर काय, एकच स्टेप कर, चल.
तो जा, एक स्टेप कर कुठली.
एकच स्टेप कर.
भावी आमचा डान्स करता. बस बस बस, शाबाश शाबाश भावी शाबाश. चला चलेगा, सबको चांस मिलेगा. चॉकलेट.
चल ये आता तुमचं तर काय राहिलं? कोण कोण काय करणार आहे?
तुम तीनों लोग डांस करके खत्म कर दो.
हा,
चलो गाना लगा के.
बस.
शाबाश शाबाश शाबाश, जबरदस्त जबरदस्त.
ए कोण
तर म्हणजे बच्चे कंपनीचा प्रोग्राम आहे संपलेलो आणि आता लेडीज स्पेशल हे प्रोग्राम सुरू झालेलो. तर आपण हे काय आहे गेमचा?
Funny game.
Funny game. हा, ते तुम्ही बघितल्यानंतर कळणारच तुमका.
हा. हा, स्टार्ट करू.
चला स्टार्ट. दीपाली आमची स्टार्ट करणार आजची आमची सत्कार मूर्ती. चला.
भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा गुलाम है.
<laughs> मी गुलाम आहे. चला नेक्स्ट नेक्स्ट.
भला है बुरा है कैसा भी है, मेरा पति मेरा मजनू है.
शाबाश शाबाश.
बुरा है कैसा भी है, मेरा पति मेरा बेबी.
काय आहे? बेबी बेबी आहे.
बेबी है.
हा हा हा. आता हे तिघांचं झालेला आणि आता काय ना,
हा, तू एवढा बोल, मेरा पती
नाही नाही, बोल ना जरा.
मेरा पती.
ऐसा.
मेरा पती मेरा दिवाना है.
शाबाश.
अं?
भला है बुरा है मेरा पति सब कुछ है.
अरे चला,
भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा
चिठ्ठी दाखवायच्या.
भगवान है.
अरे बापरे.
हा, हिचं भारी आहे. हा, एक नंबर आहे.
हा, लास्ट आहे.
हा हा, लास्ट आता. डान्स, डान्स पाहिजे, डान्स.
डान्सर क्या है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा हीरो नंबर 1 है.
शाबाश. तर मंडळी, आता एक तर ह्यांचो गेम झालेलो, आता दुसरो गेम सावंत मॅडमने सांगितलेला, तो कुठलो सांगा तुम्ही.
ह्या गेममध्ये असं असणार आहे की ह्यामध्ये एखादी चिठ्ठी उचलायची आहे आणि त्या चिठ्ठीमध्ये एखादा वर्ड लिहिलाय, त्या वर्डवरून गाणं म्हणायचं.
गाणं म्हणायचं. ओके ओके, that's. चला, पहिला कोण उचलणार? इकडून सुरुवात.
जिन्होंने होस्ट किया है वो पहले बोलेंगे.
चलो ठीक आहे.
हाँ, करो
स्टार्ट.
हाँ.
काय वर्ड?
नींद.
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 ओके, चला, नींद वरून गाणं.
मुझे नींद न आए, नींद न आए, नींद न आए, मुझे चैन न आए, चैन न आए, चैन न आए.
ओके, टाळ्या टाळ्या बजाव.
नींद आपको आ रही है?
चला, नेक्स्ट नेक्स्ट.
इसलिए नींद लिया. माझा वर्ड आहे राधा. रंग तो श्याम रंग पाहण्या नजर बिरबिरते, ऐकून तान विसरून बाण वाट कुणाची बघते, त्या सप्तसुरांच्या लाटेवरून साद ऐकुनी हो, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी.
वा वा वा, जबरदस्त जबरदस्त.
अरे वा, खूप भारी आहे. बोलता बोलता एवढं चांगलं गाणं बोलली.
ओके, आता नेक्स्ट कोण आहे?
मी मी.
Okay okay.
माझं वर्ड आहे प्यार.
प्यार, शाबाश.
प्यार बिना चैन कहाँ रे, प्यार बिना चैन कहाँ रे, सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला, अरे प्यार तो.
अरे बापरे.
शाबाश शाबाश, जबरदस्त जबरदस्त.
माझा वर्ड आहे हवा हवाई.
ओके.
बिजली गिराने में वो आई, कहते हैं मुझको हवा हवाई, हवा हवाई, हवा हवाई.
ये जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
सॉरी.
हाँ हाँ, पूजा जी आपका है.
मेरा वर्ड है कल.
ओके.
मैं गाने वाला है तेरे कल में हूँ
आज में हूँ मैं तेरी सांसों के साज में हूँ, आंखें झुका के सुन ले मुझे तू, मैं तेरे दिल की आवाज में हूँ. तू हौसला है, तू है इरादा, आधी मैं तुझ में, मुझ में तू आधा. इतना ही, ज्यादा नहीं.
शाबास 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 शाबास, मस्त, खूप छान.
आणि ट्रेंडिंग गाणं बोल.
ट्रेंडिंग. आता दीपाली आणि तिची मैत्रीण दोघं बाजू बाजूला बसलेले आहेत. मिली भगत आहे यांची आणि गाणी पण आता मिली भगत मध्ये गातात. चला.
आणि आमचं चुकलं तर ही साथ देणार.
हा, चालेल चालेल.
चला हा.
चिठ्ठ्या तर काढा, बघा कुठलं गाणं आहे ते.
नाही होत.
नाही नाही नाही, तुमचं हे ठरलेलं.
केलं आमचं हे. हा. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे,
हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, प्रेमास रंग भरताना दुनियेस का डरावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
शाबास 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 शाबास, बस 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 बस. हा, मगाशी जेवताना म्हणजे अर्ध्या लोकांनी नावं घेतले नाही आहेत आणि अर्धे लोक म्हणजे अर्धे राहिली आहेत दीपालीची मैत्रिणी, त्यांनी आता घ्या. दीपालीने पण मगाशी घेतला नव्हता. हां, ओके. पहिलं कोण घेता मग? ओके ओके, घ्या.
पैठणीच्या साडीवर शोभून दिसते ठुशी, पैठणीच्या साडीवर शोभून दिसते ठुशी, उमेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
ओके, वा, मस्त मस्त मस्त. दीपाली.
माझा नंबर. खुर्चीत खुर्ची अना जयेशरावांची बहीण दीपाली आहे लवंगी मिरची.
नाही, मी नाही लवंगी मिरची, ही आहे लवंगी मिरची.
कोल्हापूरची.
हा, मग थांबा बघ. माझ्या सासरची मंडळी आहे खूप हौशी, लक्ष्मणरावांचे नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
लय शॉर्ट फॉर्म घेतला.
मोठा पाहिजे होता ना जरा.
हा, मोठा पाहिजे होता.
Short आणि simple. कोणाचं आहे ना आता बोलायचं? अरे आप बोलो ना. नहीं आता.
क्या नहीं, हम लोग में नहीं होता ना, पता ही नहीं है.
Rhyming word.
उखाणा आहे. सुरेखा, सुरेखा मॅडम घेतील ना उखाणा?
हा, ती घेतील त्या ना.
घेतो, हा.
सुरेखा मॅडम घ्या.
हा.
गूगल पे देखते हैं.
कुकडी नदीच्या तीरी नाग नागिनीची वस्ती, कुकडी नदीच्या तीरी नाग नागिनीची वस्ती, माझ्यापेक्षा मंगेशरावांना आयुष्य लाभो जास्ती.
अरे जबरदस्त, खरंच खरंच.
आणि इन्स्पायर घेतलाय.
आम्ही निघतो आता.
हो हो.
बाय बाय. आता दीपालीची मैत्रीण जातात, पुढच्या वर्षी या. हो हो, बाय बाय. या आता कधी पुढच्या वर्षी. हे वर्षातून एकदाच येतात वाटत नाही, पण जेवायला यायचं आता.
होय, होय. फीस्ट जेवण बरोबर ना?
फिश खायला येणार तू ना?
आम्ही मदतीला पण येणार ना.
फिश खायला? हा, मदतीला
हा, मदती काय येवा. हा, नाही तर माका मदत कर ए, नाही तर मला मदत करावी लागते.
हो, पहिले.
चला, okay, bye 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 Devansh, bye.